जरी आला ना, 5 शारींवर सगळं भागून टाकतो. इतकं आम्हाला सवय लागलेली असते ना, काय कळणार पण नाही कोणाला. तुमचं लक्ष असतं प्रमुख पाहुणे कोण उभे आहेत आणि कोण सत्कार करणार आहे याच्याकडे. म्हणजे ही खासियत आहे आमची. आणि कशाला नको तेवढा खर्च करायचा छोट्या छोट्या गोष्टींसाठी. मी नेहमी मानत असतो, 2 मुलं 2 मुली असल्या तरी माझं व्याख्यान चालू होतं. मला काही खूप प्रचंड गर्दीची गरज, आम्हाला एवढी सवय लागलेली आहे सबनीस विद्या मंदिरातल्या शिक्षकांना की आमचा 15,000च्या पुढं सगळं जर एकत्र केलं तर तुम्ही सुद्धा मोबाईलशिवाय सापडू शकणार नाही. एवढी गर्दी अनुभवायची सवय असल्यामुळं आम्हाला प्रत्येक ठिकाणी गर्दीच पाहिजे, खूप दर्दी पाहिजे, खूप लोक पाहिजेत असं काही वाटत नाही. जे द्यायचे, कारण समोर जरी 10,000 लोक असली तरी त्यांना तेच सांगायचं आणि कमी लोक असली तरी त्यांना तेच सांगायचं. आणि तयार किती होतात? एक नाही तर 2. मी गंमत सांगतो, आमचा पहिला कॅम्प मांजरवाडीला होता. सगळीच आमची गँग होती, वलटे सरांपासून सगळे, तुम्ही हसाल. आणि सकाळी सकाळी पोरं उठली लवकर, पण आमचे प्रकल्प अधिकारी होते आमच्यातले एक जण, खूप छान गमतीदार. त्यांनी पोरांना बोलवलं, अरे कोणीतरी आपली खोड केली असेल, वळई होती, वळई कळते ना तुम्हाला, आता मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, ती कोणीतरी पेटवली. सगळी पोरं म्हणली वळई पेटली, वळई पेटली, वळई पेटली. आमचे प्रकल्प अधिकारी पण सगळ्यांना त्यांनी आम्हाला उठवलं. अरे म्हणले बादली आणा, अमकं आणा, तमकं आणा. ते मिस्त्री घासत होते सकाळी. म्हणले ते विजवा, वळई पेटली, सगळं विजवायला पाहिजे, अमुक झालं पाहिजे, तमकं झालं पाहिजे. पण सरांच्या हातात पाण्याने भरलेली पूर्ण बादली होती, ते विसरून गेले होते. सगळी पोरं आली, ते विजवलं. छोट्या छोट्या गमतींमधनं आम्ही हळूहळू हळू 25-30 वर्ष हे सगळं शिकत आलो. म्हणजे पहिल्या कॅम्पची एक आठवण आजही आमच्या लक्षात आहे. आपल्या विषयाकडे वळताना मी सरांनी मला, देशपांडे सरांनी विचारलं की तुमचा विषय काय आहे, तर मी म्हटलं तुम्ही सांगाल तो. मी 60 मिनिटं तर कुठल्याही विषयावर बोलू शकतो, कुठल्याही कोणत्याही, आत्मविश्वासानं सांगतो.
एक 4 दिवसात, 2 दिवसात, कधी कधी सलग व्याख्यानं असतातच. चांगलं प्रवचन करू शकतो, कीर्तन करू शकतो. एक परिचय करून द्यायचा राहिला असं म्हणण्यापेक्षा मी सांगितलंच नाही. गोरे मॅडमनी फोन केला, मेसेज केला की नाही. मी म्हटलं माझा परिचय मी करून देईन. ते म्हणाले नाही, आपली परंपरा नाही सर, तुम्हीच घालून दिलेली आहे, तर थोडा तरी पाठवा. मी पाठवला, पण त्याच्यातला एक परिचय मी ठेवून घेतला माझ्यासाठी. म्हटलं ते तुम्ही सांगणं उचित वाटणार नाही. मी म्हटलं, मनाला म्हटलं की आपण एका गोष्टीमध्ये फार प्रचंड श्रीमंत माणूस आहे. तुमची एक सामान्य व्याख्या असते, गाडीत आलो, चांगले कपडे घातले, दागदागिने असले, अमकं असलं तमकं असलं, जरा बंगला असला की श्रीमंत माणूस. मी त्याच्या पलीकडचा श्रीमंत माणूस. कदाचित माझ्यासारखी खूप माणसं असू शकतील, पण मी त्या बाबतीमध्ये माझा स्वाभिमान नेहमी जागृत ठेवतो. माझ्याकडं प्रचंड पुस्तक आहे आणि मी प्रचंड वाचतो. आजही कधी जर मला वाचायला सुरुवात केली तर मी 2 वाजेपर्यंत रात्रीच्या वाचतच असतो. प्रचंड वाचन असतं माझं. 2500 पेक्षा जास्त पुस्तक आहेत माझ्याकडे, माझ्या बेडमध्ये. आणि ही श्रीमंती मनातून यावी लागते, विचारातून यावी लागते, अनेकांची चरित्र वाचून यावी लागते. सगळ्या ग्रंथांचा अभ्यास मी करतो, तुम्ही करत असाल आणि यापुढे करावा असा माझा आग्रह तुम्हाला असणार आहे. कारण माझा विषयच तसा देशपांडे सरांनी मला सांगितलं, चला उद्याच्या आनंदासाठी. उद्याच्या आनंदासाठी विषय आपण फक्त केंद्रबिंदू म्हणून समोर ठेवू, पण मी त्याच्यातनं 2 भाग करून तुम्हाला साध्या सुध्या गोष्टीत सांगणार आहे. उद्याचा आनंद 2 गोष्टीमध्ये असतो, एक स्वतःसाठी असतो आणि एक दुसऱ्यासाठी असतो. साध्या आणि सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगणार. एक मला माझ्यासाठी आनंद मिळवायचा आहे आणि एक मला दुसऱ्यासाठी आनंद द्यायचा आहे. मी गीता वाचली आणि गीतेच्या शेवटी भगवान श्रीकृष्णाने असं लिहून ठेवलं, नको शोक जनश्वर त्याचे सांगे गीता, विहित कर्म ते भगवत पूजन सुचवे गीता. सगळे गीतेचं सार आहे 2 श्लोकामध्ये. त्याचं चिंतन करावं लागेल तुम्हाला.
नको शोक जे नश्वर त्याचे सांगे गीता. मी गीतेमधनं तुम्हाला उपदेश करतोय की जगातल्या कुठल्याही गोष्टीचा शोक करायचा नाही, कारण प्रत्येक गोष्ट नश्वर आहे, संपणारी. मी संपणार आहे, तुम्ही संपणार आहे. परंतु हे संपत असताना त्याच्यातलं विहित कर्म हे प्रत्येकाने उद्याच्या आनंदासाठी निर्माण केलं पाहिजे. म्हणजे भगवान परमात्म्याने सांगितलं की उद्याच्या आनंदासाठी प्रत्येकाने जगलं पाहिजे. उत्तर दिलं तर ज्ञानदेवांचं समाधीच्या वेळचं वय किती? किती साधी गोष्ट आहे, 21 वर्ष 3 महिने 5 दिवस, कार्तिक वद्य त्रयोदशी, 25 ऑक्टोबर 1296. पहिल्यांदा ज्ञानदेव समजून घेतले पाहिजे. चालता चालता सर मला काल पुण्याला जाताना आम्ही दोघेच होतो, असा एक प्रश्न विचारला. चालताना गाडी चालवताना मला प्रश्न पडला तो, म्हणून मी मिसेसला विचारलं की मला असा राहून राहून प्रश्न विचार पडतो तर ज्ञानदेवांनी समाधी घेतली आळंदीला. समाधी घेताना नामदेव महाराज आणि त्यांची सगळी मुलं होती, सगळ्यांचा निरोप घेतला त्यांनी आणि प्रत्यक्ष पांडुरंग आणि रुक्मिणी त्यांना भेटण्यासाठी तिथं आले होते, सगळे संत भेटले. पण एका कवीनं फार सुंदर वर्णन केलं समाधीच्या वेळचं, आपण शिकलोय. ज्ञानियांचा राजा करी प्रवचन, काळई गोठून स्तब्ध उभा, विठ्ठलाच्या रूपे परब्रह्म डोले, रुक्माईचे डोळे निवतात. प्रत्यक्ष पांडुरंग डोलत होते, म्हणजे झोपले होते असा अर्थ नाही. रुक्माईचे डोळे निवत आती म्हणजे तृप्त झाले असं नाही, तर डोळ्यातनं पाणी चाललेलं होतं रुक्माईच्या. हे माझं लेकरू आता समाधीस्थ होणार आहे. आम्ही फक्त समाधी पाहिली, दर्शन घेतलं, गेलो, कधी असा विचार आलाच नाही. पण मी वाचताना एका ठिकाणी असं वाचलं की ज्ञानदेवांनी नामदेव महाराजांना सांगितलं, इतकी प्रचंड मोठी शिळा आणून ठेवा का उद्या मी समाधी घेतल्यानंतर मला असं वाटलंच माझा जीव कासवीत झाला ऑक्सिजन शिवाय, तर तो दगड मला हलवता नाही आला पाहिजे, मला समाधीच्या बाहेर येता आलं नाही पाहिजे. तुम्हाला कोंडून ठेवलं तुम्ही काच फोडाल, दरवाजाला धडक्या माराल, दरवाजा उघडण्याचा प्रयत्न कराल, काही हत्यार मिळते का बघणार, खिडकीत जाऊन मोठ्या मोठ्यानं ओरडणार. ज्ञानदेवांची काय अवस्था असेल, एक तर ते त्यांना माहिती, एक तर ईश्वराला माहिती, परमात्म्याला माहिती. पण समाधी घ्यायची. आज आम्ही डोक्यावर घेऊन ज्ञानेश्वरी वाचतो.
पण ज्ञानदेवांनी सांगितलेली एक एक ओवी किती मोठी आहे, किती व्यापक आहे. अवघाची संसार सुखाचा करीना, आनंदे भरीन तिन्ही लोक. अवघाची संसार, संसार हा फक्त आपण जन्माला आलो तो संसार नाही. पृथ्वी हा एक संसार आहे, पाताळ हा एक संसार आहे आणि स्वर्ग हा एक संसार आहे. म्हणजे या संसाराला सुखी करायचं असेल तर मी जन्माला आलोय आणि मी सुखी करणारच. आणि का करणार? तर उद्याच्या आनंदासाठी. आज ज्ञानदेव आहेत का? नाही. पण किती लोक जातात आळंदीला? लाखो. किती जातात पंढरपूरला? लाखो. आम्ही समजून घेत नाही. वारी समजून घेतली पाहिजे, ज्ञानदेव समजून घेतले पाहिजे, पांडुरंग समजून घेतला पाहिजे. ही समजून घेण्याची वेळ आहे. आता माझ्या तरुण पोरांना हे सांगण्याची गरज आहे. अनेक लोक अध्यात्म सांगतात पण विज्ञानाचा स्पर्श नसतो, आणि विज्ञान जे सांगतात त्यांना अध्यात्माचा स्पर्श नसतो. एकमेव एकच प्राणी या पृथ्वीतलावर आहे. तुम्ही चिंतन करून पहा, घरी गेल्यानंतर तुम्ही चिंतन करा, आम्ही चिंतन करतो, मी केलेलं आहे. एकच प्राणी असा आहे, मॅटाफिजिकल आणि पॉझिटिव्ह. पॉझिटिव्ह मीन्स विज्ञान, मॅटाफिजिकल मीन्स अध्यात्म, या दोन्हींची सांगड घालणारा एकच प्राणी या मातीमध्ये जन्माला आला आणि तो म्हणजे फक्त शिक्षक आणि शिक्षकच, दुसरा कोण. पण आम्ही मंडळी दोन्हींची सांगड घालतो. पण समाजातलं आमचं स्थान काय? काय आमचं स्थान समाजातलं? ते आम्ही कमी केले का? अजिबात नाही. आम्ही सांगायला कुठं कमी पडलोय का? अजिबात नाही. पण आज आम्ही पोस्ट ग्रॅज्युएट होतो, तुमच्यासाठी 5-5 वर्ष विना पगाराचं शिकवतो. आज काय अवस्था आहे विचारा तुमच्या पाचपुते सरांना, इथले जे गाववाले असतील ते. माझ्या आजूबाजूचे नारायणगावच्या शाळेत येणाऱ्या मुलांनी त्यांच्या शिक्षकांना विचारा, देशपांडे सरांना विचारा, गाळव सरांना विचारा कसं काम केलं तुम्ही, गाळव सरांना विचारा तुम्ही कसं काम केलं, वलटे सरांना विचारा तुम्ही कसं काम केलं. अरे आम्ही 5-5 वर्ष 1 रुपया सुद्धा पगार घेतला नाही, आम्ही शिकवलं. विज्ञान आणि अध्यात्माची सांगड घातली आणि तुम्हाला घडवण्याचा प्रयत्न केला.
जगामध्ये एक रुपया कोणी कमी घेत नाही. आज आमचा पांडुरंग पैशामध्ये लोकांपुढे पुढं मांडला जातो. मी माझा नाही म्हटला, आमचा म्हटला, आमचा पांडुरंग. पांडुरंगाच्या कपाळावर जी माती लागते ना, ती आमच्या पायाची माती आहे. हे मला कळायला खूप काळ लागला, खूप काळ लागला. मी त्याचा अभ्यास केला, पंढरपूरला गेलो, तिथल्या जाणकार लोकांना विचारलं की अरे 4 वाजता पांडुरंगाचं मंदिर सकाळी खुलं केलं जातं आणि पांडुरंगाच्या मंदिरातली माती झाडली जाते, 7 चाळणींच्या मध्ये ती चाळली जाते आणि शेवटच्या चाळणीतली माती घेऊन ती मिक्सरमध्ये टाकली जाते आणि तो मिक्सर फिरवला जातो आणि मग एक चांगल्या प्रकारचा मलम तयार केला जातो. आणि पहिल्यांदा तो मलम पांडुरंगाला आंघोळ घातल्यानंतर त्याच्या कपाळावरती पिंडीच्या आकाराचा तो टिळा लावला जातो आणि उरलेल्या मातीचा लिलाव होतो आणि तीच माती अष्टगंधाच्या रूपाने आपल्यापर्यंत येते आणि मग तो पांडुरंगाचा टिळा आपण आपल्या कपाळी लावतो. पण पहिली माती कोणाची? ती वारकऱ्याच्या पायाची माती आहे, ती पांडुरंगाच्या डोक्यावर लावली. हे कुणीच सांगत नाही, हे कुणीच सांगत नाही. फक्त येतात सांगतात, येणार तुमचे पैसे घेणार, मंडप आपले, पैसे आपले, जेवण आपले, गाडी आपली, फक्त ते वाचताना घेऊन येणार. फार चमन करून ना. गरजेपुरत्या गोष्टी घ्यायला काहीच माझी हरकत नाही. आता बाबांनी मला सांगितलं मगाशी, आता मला वाटतं ते थांबलेच नाही आहेत बाबा, त्यांचा मुलगा एक इंजिनियर झाला. त्यांनी सांगितलं माझ्या जीवनामध्ये मी एकच काम करतो, माझा मुलगा शिकलेला आहे, तो पगार कमवतो, आदिवासी भागात आश्रम शाळेत जातो. एका आश्रम शाळेमध्ये गेलो म्हणजे मला स्वाभिमान वाटतो, यांच्यापेक्षा वेगळा पांडुरंग काय आहे? यांच्यात पांडुरंग शोधला पाहिजे, यांच्यात लक्ष्मी शोधली पाहिजे, आई बापामध्ये पांडुरंग आणि रुक्मिणी शोधली पाहिजे. त्यांनी सांगितलं मी एका शाळेमध्ये गेलो, तिथली पोरं म्हटली, यांनी विचारलं कसलं पाणी पितं? ते म्हणले कडवून पाणी पितो. पाहिलं यांनी प्रत्यक्ष. आम्हाला तुम्हाला काय पाहिजे? त्या बाबांना विचारलं, तुमच्याच गावचे आहेत इथले. ते म्हणले आम्हाला स्वच्छ पाणी जर मिळालं तर बरं होईल, उपकार होतील. 3.5 लाख रुपयाचा फिल्टर त्यांनी एका आदिवासी भागात.
म्हणजे वडगाव कांदळीमध्ये पांडुरंग नाही असं म्हणायचं काहीच कारण नाही. पांडुरंग आपल्यातच आहे, फक्त तो शोधला पाहिजे. तो कुठेतरी इकडं तिकडं असा कोपऱ्यात बसलेला आहे, तो देव शोधला पाहिजे. आणि तो जर शोधायचा असेल तर आपल्याला विज्ञान आणि अध्यात्म यांची एकत्रितपणे मांडणी केली पाहिजे, तो समजून घेतला पाहिजे. ज्ञानदेवांनी सांगितलं, साचा आणि मावाळ मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. साचा आणि मावाळ, अरे तुमचं बोलणं कसं असलं पाहिजे? शुद्ध, की ज्या शब्दाला धार पाहिजे. तुम्हाला वाटू द्या समोरच्या माणसाला हा कटू बोलतोय, पण त्याच्यामध्ये सत्य आहे, त्याच्यामध्ये सत्य आहे. आपल्या लोकांना सवय लागलेली आहे बघा, समोर माणूस जोपर्यंत जिवंत असतो ना तोपर्यंत त्याला हिडीस पिडीस करतो आपण. अरे काय त्याला काय कळते तेव्हा, ते काय असंच बोलते, त्याला काय कळते. आणि तो गेल्यानंतर मग त्याला डोक्यावर घ्यायची सवय लागली. छत्रपतींना किती लोकांनी विरोध केला, ज्ञानदेवांना किती लोकांनी विरोध केला, विवेकानंदांना किती लोकांनी विरोध केला. आणि आज ते नसते तर आमचं काय असतं? शिवबानी कोणाला आग्रह नाही केला तुम्ही या. अरे तुम्ही आलेत ना, मला 50 मावळ्यांची गरज आहे, फक्त 50. ज्याला यायचं ते मंदिरामध्ये येतील, मी माझी करंगळी कापणार आहे पहिल्यांदा, पहिल्यांदा माझी करंगळी कापणार आहे. आणि मग ज्याला स्वराज्यामध्ये सामील व्हायचं त्यांनी व्हावं. म्हणून आपण अध्यात्म, आपली संस्कृती, आपल्या आजूबाजूला काय चालतं, मी तुम्हाला छोट्या छोट्या 2-3 टिप्स देणार आहे, फार नाही तुम्हाला कंटाळा येणार असं तर बोलणार नाही. आणि मी वय पाहून बोलतो, यांना पण मला थोडं बोललं पाहिजे, तुम्हाला पण थोडं बोललं पाहिजे. म्हणून ज्ञानदेव समजून घ्या, तुकाराम महाराज समजून घ्या, सगळे संत समजून घ्या. जे संतांनी सांगितलं हे करू नका तेच आपण करतो. सगळ्यात मोठी चूक काय केली असेल आपण सगळ्यांनी, तर आपण आपल्या संतांना आपापल्या जातीमध्ये वाटून घेतलं. किती वेदना होत असतील त्यांना.